मित्रांनो नमस्कार. आज राज्यातील मंगरुळपीर, वाशिम, यवतमाळ आणि लासलगाव यासारख्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची मोठी आवक पाहायला मिळाली. तसेच आजच्या व्यवहारात मंगरुळपीर बाजार समितीने 5990 रुपयांचा टप्पा ओलांडत उच्चांकी दर गाठला आहे. तर वाशिम आणि हिंगणघाटमध्ये दरामध्ये चांगली चढवड दिसून आली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यातील अकोला, अमरावती, उमरेड आणि लासलगाव, इंचूरसह इतर महत्त्वाच्या बाजार समित्यांमधील सोयाबीनचे आजचे ताजे दर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सोयाबीनच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूयात मंगरुळपीर या बाजार समितीपासून. आज मंगरुळपीर या बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनच्या आवक आली शेतकरी मित्रांनो 1004 क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनला किमान दर 5000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5990 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5600 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो वाशिम. वाशिम या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 2100 क्विंटल. आज वाशिम येथे पिवळ्या सोयाबीनला किमान दर 4800 रुपये मिळाला असून कमाल दर 5700 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. हे होते वाशिम या बाजार समितीमधील आजचे मिळालेले बाजारभाव. बाजार समिती यवतमाळ. यवतमाळ या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 356 क्विंटल. आज यवतमाळ या बाजार समितीमध्ये आज किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5400 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे यवतमाळ येथील सोयाबीनचे बाजारभाव. बाजार समिती हिंगणघाट. हिंगणघाट या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 816 क्विंटल. आज हिंगणघाटमध्ये पिवळ्या सोयाबीनला किमान दर 3200 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून कमाल दर 5430 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5380 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. बाजार समिती उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 192 क्विंटल. आज उमरेड येथे किमान दर 4500 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून कमाल दर 5400 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण 5360 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नंतर पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये आज लोकल सोयाबीनची आवक झाली शेतकरी मित्रांनो 206 क्विंटल. आज या बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनला किमान दर 5000 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून कमाल दर 5353 क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण 5320 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो तुळजापूर. तुळजापूर येथे आजची सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 85 क्विंटल. तुळजापूर येथे आज सोयाबीनला किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 1088 क्विंटल. आज अकोला येथे किमान दर मिळाला 4700 रुपये प्रति क्विंटल, तसेच कमाल दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5285 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 5240 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते अकोला बाजार समितीमधील आजचे मिळालेले सोयाबीनचे बाजार. बाजार समिती आहे रिसोड. रिसोड या बाजार समितीमध्ये आजची सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 1300 क्विंटल. आज रिसोड या बाजार समितीमध्ये किमान दर मिळाला 5000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5350 रुपये प्रति क्विंटल तसेच सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5200 रुपये प्रति क्विंटल. समिती मेहकर. मेहकर येथे लोकल सोयाबीनची आवक आज शेतकरी मित्रांनो 600 क्विंटल आली असून या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला 4600 रुपये प्रति क्विंटल. तसेच कमाल दर मिळाला 5355 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5150 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती. अमरावती येथे लोकल सोयाबीनची आवक आली आहे शेतकरी मित्रांनो 1377 क्विंटल. आज अमरावती येथे लोकल सोयाबीनला किमान दर 4850 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून शेतकरी मित्रांनो कमाल दर मिळाला 5255 रुपये प्रति क्विंटल. तसेच शेतकरी मित्रांनो सर्वसाधारण दर मिळाला 5052 रुपये प्रति क्विंटल. हे होते शेतकरी मित्रांनो अमरावती येथील लोकल सोयाबीनचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मूर्तिजापूर. मूर्तिजापूर या बाजार समितीमध्ये आज पिवळ्या सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 225 क्विंटल. आज मूर्तिजापूर या बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनला किमान दर मिळाला 4800 रुपये प्रति क्विंटल. तसेच कमाल दर मिळाला 5190 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 4995 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे मूर्तिजापूर या बाजार समितीमधील मिळालेले सोयाबीनचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जामखेड. जामखेड या बाजार समितीमध्ये आज राज्यातील सर्वात कमी आवक आलेली आहे शेतकरी मित्रांनो 3 क्विंटल. आज जामखेड या बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनला किमान दर 4600 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून कमाल दर 5100 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 4950 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 460 क्विंटल. आज लासलगाव या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो 3001 रुपये प्रति क्विंटल. तसेच कमाल दर मिळाला 5451 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5390 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे मिळालेले लासलगाव या बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो लासलगाव इंचूर. लासलगाव इंचूर येथे आज सोयाबीनची नोंद झाली शेतकरी मित्रांनो 420 क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला 3000 रुपये प्रति क्विंटल. तसेच कमाल दर मिळाला 5387 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5300 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे वाशिम, अमरावती, अकोला, हिंगणघाट आणि इतर प्रमुख बाजार समित्यांमधील मिळालेले सोयाबीनचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर ते नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजच्या बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.